Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे साधा भूतकाळ, या साध्या भूतकाळाची काही इथे सेंटेन्सेस इथे बघणार आहोत. ठीक आहे. मराठीची वाक्य आहे साध्या भूतकाळातील, ती आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची, त्याची वाक्यरचना काय आहे, ती आपण इथे बघणार आहोत. बघा, साधा भूतकाळ याला आपण इंग्रजीमध्ये सिम्पल पास्ट टेन्स असे म्हणतो. आता याचं एक पहिलं वाक्य आहे बघा, मी त्याचा पत्ता लिहून घेतला. आता वाक्य भूतकाळातील आहे हे कसे आपण ओळखायचं? तर बघा, वाक्याच्या शेवटी घेतला, घेतली, दिला, दिली, होता, होती, हां, म्हणजे तो, ती, ते, ला, ली, ले किंवा लो, ल, घेतल्या, ठीक आहे, ल्या, घेतलास, ठीक आहे. हे जे अक्षरं शेवटी येतात, हे जे शब्द शेवटी येतात वाक्याच्या शेवटी, त्याला आपण भूतकाळाचं वाक्य म्हणतो. आता मी त्याचा पत्ता लिहून घेतला म्हणजे ही क्रिया भूतकाळात झालेली आहे. आपल्याला लक्षात आलं की हे वाक्य भूतकाळाचं आहे, तर आपण ते मराठीचं वाक्य इंग्रजीमध्ये कसं करणार? तर इथं बघा, मी त्याचा पत्ता लिहून घेतला. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना कर्ता हा नेहमी आपल्याला सुरुवातीला लिहायचा असतो. आता या वाक्यातील कर्ता काय आहे? मी. तर कर्ता हा आपण नेहमी एक नंबरला लिहायचा. ठीक आहे. आता या वाक्यातील कर्ता आहे मी. मीसाठी आपण लिहिणार आहोत आय. बघा, आय. आता कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं. क्रियापद काय आहे इथे? लिहिणे. लिहिणे हे काय झालं? क्रियापद झालं. हां, लिहून घेतला म्हटलंय तर लिहून घेतल्यासाठी येतं राईट डाऊन. आता लिहून घेतला ही क्रिया होऊन गेलेली आहे, म्हणजे राईटचं काय होईल? रोट होईल. I wrote, WROTE, I wrote down, DOWN, wrote down. त्यानंतर पुढे लिहायचं आहे त्याचा पत्ता. त्याचा हे लिहून घेतलं, हे दोन नंबरला आलं. त्याचा पत्ता हे येईल तीन नंबरला. त्याचा म्हणजे his, HIS, his. आणि पत्ता, पत्ता म्हणजे ॲड्रेस, ADDRESS. ठीक आहे. या पद्धतीने आपण हे सेंटेन्स तयार केलेलं आहे. दुसरं बघा, तो रागात आला. आता हे जे वाक्य आहे यातील कर्ता आहे तो. तोसाठी आपण काय लिहिणार आहोत? ही.
आणि रागात आला, आला, रागात आला म्हणजे गॉट. येणे हे काय झालं? क्रियापद झालं. आणि आला म्हणजे got. Angry, ANGRY, angry म्हणजे राग. ठीक आहे. He got angry. पुढचं वाक्य बघा. आज मी सकाळी 5:30 वाजता उठलो. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार बघा. आज मी सकाळी, मी हे काय झालं? या वाक्यातील कर्ता झाला. कर्ता आपण एक नंबरला लिहितो. कर्त्यासाठी आपण लिहायचं आहे आय. मीसाठी लिहायचं आहे आय. आता उठलो, उठलो म्हणजे काय? Got. I got up. I got up हे आपण दोन नंबरला घेतलं. गॉट अप काय? किती वाजता उठलं? 5, 5:30 म्हणजे ॲट 5:30. कधी? सकाळी म्हणजे टुडे, TODAY. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा. मला त्यानं विचारलं. अतिशय सोपं वाक्य आहे. हे कसं लिहिणार आपण? मला त्याने विचारलं. मला हा झाला कर्ता, म्हणजे मला म्हणजे आता या वाक्यामध्ये मला आणि त्याने हे दोन्ही कर्ता आलं तर आपण कसं लिहिणार? He ask ED, क्रियापदाला ED लावायचा आहे. He ask me. ठीक आहे. आणि लास्ट सेंटेन्स बघा. त्याचे डोळे अश्रूंनी भरले. हे वाक्य कसं लिहिणार? त्याचे डोळे म्हणजे his eyes, his eyes, EYES, his eyes अश्रूंनी भरले. भरले म्हणजे काय? Fill, FILLED, filled. कशाने? विथ टीयर्स म्हणजे अश्रूंनी, WITH, with tears, TEARS, tears. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण काही सिम्पल पास्ट टेन्सची ही सेंटेन्स इथे तयार केलेली आहे. I hope तुम्हाला समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला, त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.